Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ढोबळी मिरची किंवा सिमला मिरचीपासून खूप वेगवेगळे पदार्थ बघणार बघणार आहोत. खूप वेगवेगळ्या रेसिपी आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. ढोबळी मिरची जी खात नसेल तीसुद्धा नक्कीच आवडीने खातील. त्यासाठी इथे मी ढोबळी मिरची आणि कांदा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर बघा, इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी एक चमचा भरच तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं पसरून घ्यायचं आणि मग नंतरनं यामध्ये ढोबळी मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. आता ढोबळी मिरची आणि कांदा हा आपल्याला तेलावरती फास्ट गॅसवरती छान असा परतून द्यायचा आहे. अगदी डाग पडस तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जर का चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, ढोबळी मिरची परतून झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये दोन पळी पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे. लसूण इथे मी ठेचून घातलेला आहे. तुम्ही जर पेस्ट वापरणार असाल किंवा चिरून घालणार असाल तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे. तर हा कांदा इथे मी चॉपरमध्ये कट केलेला आहे. जर तुम्ही चॉपरमध्ये कट करणार नसाल तर त्याऐवजी तुम्ही हाताने सुद्धा बारीक कट करू शकता किंवा मिक्सरमध्ये अगदी थोडासा फिरवू देखील शकता. आता कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतून द्यायचा आहे. हलकासा कांदा परतत आला की यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा एक मोठा मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला मी. टोमॅटो आपल्याला या भाजीसाठी शक्यतो लाल बघून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी अजून जास्त छान लागते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो आणि कांदा हा शिजण्यास लवकर मदत होते. आता कांदा टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर दोन मोठे चमचे इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. एक मोठा चमचा धना पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धना हळद घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बॅटर एक मिक्स करायचं आहे. खूप जास्त वेगळी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या. तर पाहू शकता मसाला आपला तयार झालेला आहे आणि कांदा आणि टोमॅटोसुद्धा इथे छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं म्हणजे अगदी एक चमचाभर इतपत मी बेसनपीठ घालून घेतलेलं आहे. बेसनपीठ आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनपिठाचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. तर पाहू शकता बेसनपीठ तेल बेसनपीठ हे तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे. आता जो मसाला आपण तयार करून घेतला होता ना तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत.
तर पाहू शकता मसाला ह्याच्यामध्ये घातल्यावरती आपल्याला मीडियम गॅसवरती हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. गॅस कुठेही फास्ट करायचा नाही आहे, अगदी मीडियम गॅसवरती हे मसाले परतायचे आहेत. आता ज्या प्लेटमध्ये आपण मसाला तयार केला होता त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून मी ते यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा हे छान मिक्स करून घेऊया. जी लोकं ढोबळी मिरची खात नाही ना ती अगदी आवडीने खातील ह्या जर रेसिपी तुम्ही त्यांना बनवून दिल्या तर. तर पाहू शकता मसाला आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये जे आपण परतून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया, म्हणजेच कांदा आणि शिमला मिरची. आणि यामध्ये मी थोडेसे फ्रोझन वाटाणे घातलेले आहे. जर ताजा वाटाणा असेल तर तुम्ही तो थोडासा उकडूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे भाजीमध्ये तो लवकर शिजला जातो. आता यामध्ये लागेल इतपत आपण पाणी घालणार आहोत. पाणी अगदी जास्त देखील घालायचं नाही, कारण की ढोबळी मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि वाटाणा देखील इथे फ्रोझन आहे. तर बघा पाणी घालून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून ही भाजी शिजून देणार आहोत. तर बघा इथे चार ते पाच मिनिटांनी भाजीचं झाकण काढून मी पुन्हा भाजी हलवून घेणार आहे. भाजी पुन्हा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. जर पाणी कमी वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंफार पाणी फक्त गरम करून ॲड करा आणि जर पाणी बरोबर असेल तर पाणी घालण्याची गरजसुद्धा लागणार नाही. फक्त व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक ग्लास इतपत पाणी घातलं की भाजी आपली परफेक्ट शिजली जाते. आता पुन्हा झाकण ठेवून एक तीन मिनटासाठी एक वाफ देऊन घेऊया. तर पाहू शकता तीन मिनटं झालेली आहेत आणि भाजीसुद्धा आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी छान मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा मग रोटीबरोबर खाऊ शकता. तर चला लगेचच पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर बघा त्यासाठी इथे मी ढोबळी मिरची अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्याच्या बिया काढून ते आपण अशा पद्धतीने उभ्या उभ्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. जर ढोबळी मिरची ही निबार असेल तर त्याच्यातल्या बिया नक्कीच काढा. तर बघा सर्व ढोबळी इथे मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. आता गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान फुललं की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊया.
लसूणसुद्धा इथे आपल्याला छान असा तडतडून द्यायचा आहे आणि कढीपत्तासुद्धा घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता आपण हे छान असं परतून घेणार आहोत. लसणाने ढोबळीच्या भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे लसूण हा नक्कीच घाला. एक लहान आकाराचा कांदा इथे मी उभा कट करून घेतला होता. आपल्याला जशी आपण ढोबळी मिरची अगोदर कट केली ना त्याच पद्धतीने कांदासुद्धा कट करून घालायचा आहे. भाजी खूप जास्त वेगळी आहे आणि खूप जास्त चमचमीत होणार आहे, त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवा. तर बघा कांदा थोडासा परतत आलेला आहे, यामध्ये मी लगेचच टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. यामुळे कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यास लवकर मदत होते. तर पाहू शकता हे छान आता आपण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा इतपत मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. याने भाजीला रंग खूप छान येतो. एक चमचा इतपत किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा मटन मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता मसाले आपण तेलावरती फ्राय करून घेऊया आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता हे मसाले परतून झाले की लगेचच जी ढोबळी आपण कट करून घेतली होती ना ती आपण घालून घेणार आहोत आणि छान असं मसाल्यामध्ये हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाला खाली चिकटणार नाही किंवा जळणार देखील नाही. तर पाहू शकता अगदी अर्ध्या पेला इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तर बघा झाकण ठेवून इथे मी थोडा वेळ वाफ काढून घेतलेली आहे. भाजी अजून आपली कच्ची आहे, त्यामुळे आपण पुन्हाही थोडा वेळ शिजवणार आहोत. पण त्याआधी आपल्याला यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालूया, तो म्हणजे दोन मोठे चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे ना भाजीला खूप जास्त छान चव येते. तुमच्याकडे जर भाजलेला कूट असेल तो तो घाला किंवा जर कच्चा कूट असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. आता पुन्हा इथे भाजी आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. तर पाहू शकता झाकण ठेवून इथे मी पुन्हा भाजी शिजून घेतलेली आहे. भाजी झाल्यावरती गॅस बंद करायचा आहे आणि वर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर ही अगदी झटपट अशी ढोबळीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. अगदी चमचमीत भाजी होते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. तर चला लगेचच दुसऱ्या रेसिपीकडे वळूया आपण.
तर बघा, त्यासाठी इथे मी तीन ढोबळी मिरची घेतलेली आहे. ही रेसिपी खूपच जास्त वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. त्यासाठी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ढोबळी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. जर ढोबळी निबार असेल तर त्यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर ते दाताखाली आल्यावरती कचकच लागणार आणि ढोबळी मिरची खायला देखील चांगली लागणार नाही. तर बघा, त्यासाठी छान अशा ढोबळी मिरची मी कट करून घेतलेली आहेत. आता एका भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे इथे मी बेसनपीठ घेतलेलं आहे. जे तुम्ही घरी यूज करता तेच इथे बेसनपीठ आपण वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचाला थोडीशी कमी इथे मी हळद घातलेली आहे. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट वापरली ना तरीसुद्धा चालणार आहे. अगदी थोडासा ओवा घातलेला आहे. ओवा घातल्यामुळे या रेसिपीची चव अजून जास्त दुप्पट होते, त्यामुळे ओवा नक्कीच घाला. आता हे मिक्स करून आपण पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तर पाहू शकता बॅटर आपलं छान असं घट्टसर करून घेतलेलं आहे मी. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा बॅटर करून घ्या. जर बॅटर फसलं की आपली रेसिपीसुद्धा फसते, त्यामुळे अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा बॅटर हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता ढोबळी मिरचीला आपण हे बेसन पीठ छान असं कोट करून घेऊया. तुम्ही हे बेसन पीठ हाताने सुद्धा व्यवस्थित लावू शकता. तुम्हाला जर चमच्याने लावायचं असेल तर चमच्याने लावा किंवा हाताने सुद्धा लावू शकता. आता दुसरीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडून तापून द्यायचं आहे आणि शिमला मिरची सोडताना गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे, नाहीतर ते टाकल्या टाकल्या जळू शकतं आणि मग शिमला मिरची आतून कच्चीच राहू शकते. आणि मीडियम गॅसवरती ही शिमला मिरची आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. ही शिमला मिरची तुम्ही पावाबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा मग वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. आणि जर अशी शिमला मिरची केली ना तर मुलेसुद्धा खूप जास्त आवडीने खातील. तर बघा, अगदी गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजेच तळून घ्यायचं आहे. कच्चं ठेवायचं नाही आहे, नाही तर मग शिमला मिरची खायला जास्त चांगली लागणार नाही. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
जर अजून तिची पुढची रेसिपी आहे ती जर बघितली ना तर तुम्ही नक्कीच ती कराल. खूप जास्त चमचमीत होते आणि खूप जास्त खायला टेस्टी लागते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, अशा पद्धतीने चिमट्याने मी सगळीकडून ही शिमला मिरची फ्राय करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं तेल निथळून आपल्याला ही काढायची आहे. अगदी तेलकट देखील होत नाही, फक्त व्यवस्थित बॅटर आपल्याला करायचं आहे. जर बॅटर पातळ झालं तर शिमला मिरची ही तेलकट होऊ शकते. अशाच पद्धतीने जी उरलेली शिमला मिरची होती ना तीसुद्धा इथे मी तळून घेतलेली आहे. तर ही कुरकुरीत शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे सुद्धा सांगा. ही शिमला मिरची तुम्ही ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप जास्त छान लागते. त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर बघा, अगदी कुरकुरीत अशी ही शिमला मिरची तयार झालेली आहे. तर चला लगेचच आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तर इथे मी दीड पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा आपण जिरे घालून घ्यायचं आहे. तर बघा, जिरे आणि मोहरी दोन्हीसुद्धा छान तडतडून झालेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेला भरपूर असा लसूण घालून घेऊया. आता लसूण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्तासुद्धा छान आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट रेसिपी आहे, तुम्ही डब्यासाठी किंवा घाईच्या कामामध्ये ह्या अगदी झटपट बनवू शकता. त्यामुळे नक्कीच ह्या सगळ्या रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आता यामध्ये एकदम लहान आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता ना, तो घालून घेतला आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. तुम्ही यामध्ये कांदा टोमॅटो तुमच्या आवडीनुसार जास्त किंवा कमी घालू शकता, पण जर लहान मुलं खात असाल तर थोडासा कांदा कमी घाला. तर बघा, कांदा टोमॅटो परतण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो शिजण्यास लवकर मदत होते. आता हे छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. अर्धा चमच्याला थोडंसं कमी इथे मी हळद घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर घातलेली आहे रंग येण्यासाठी. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. अगदी बेसिक मसाले वापरलेले आहे, जास्त मसालेसुद्धा या भाजीसाठी लागणार नाही आहेत आपल्याला. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलावरती आपण छान परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने मसाले तेलावरती परतले ना की भाजीची चवसुद्धा खूप जास्त छान वाढते.
तर बघा, ढोबळी ढोबळी मिरची इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. जशी आपण नॉर्मल भाजीसाठी कट करतो तुकडीमध्ये तशाच पद्धतीने. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये यावरती झाकण ठेवून घेऊया. तर बघा, एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त इथे मी झाकण ठेवलेलं होतं. आता पुन्हा शिमला मिरची छान अशी मिक्स करून घेणार आहोत. शिमला मिरची शिजायला शक्यतो टाईम लागत नाही, अगदी झटपट शिमला मिरची शिजली जाते. आता यामध्ये थोडंसं अगदी आपण बेसन पीठ घालणार आहोत. अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्त देखील बेसन पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर शिमला मिरची ही खूप जास्त चिकट होऊन जाईल. आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे. आता हे घातल्यावरती ना पुन्हा आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे बेसन पीठ आणि शेंगदाण्याचं कूट हा खाली चिकटणार नाही. अगदी जास्त देखील पाणी यामध्ये घालायचं नाही, थोडंसं अगदी एक ते दोन चमचे इथे मी पाणी घातलेलं आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला ही भाजी छान अशी शिजून घ्यायची आहे. पूर्णपणे पाच ते सहा मिनटात भाजी आपली परफेक्ट शिजली जाते. तर बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि भाजीसुद्धा छान आपली शिजलेली आहे. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर ही सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला लगेचच आपण पुढच्या रेसिपीकडे वळूयात. पुढची रेसिपी देखील खूप जास्त झटपट आहे. त्यासाठी इथे मी दोन ढोबळी मिरची घेतलेली आहे. आपल्याला ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. त्यातल्या बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर निबार असेल तर पूर्ण बिया काढून टाका आणि अशा पद्धतीने गोल राऊंडमध्येही आपल्याला कट करायचे आहे. अगदी पातळ देखील नाही आणि अगदी जास्त जाड देखील नाही. जर ज्या पद्धतीने व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीनेच ही शिमला मिरची तुम्हीसुद्धा कट करून घ्या. ही शिमला मिरची ना तर मुले तर अगदी उड्या मारत मारत खातील, इतकी जास्त चविष्ट होते. तर बघा, सगळी शिमला मिरची कट करून झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे.
आणि थोडासा ओवा घालून घेतलेला आहे. ओव्यामुळे ह्याची चव अजून जास्त वाढते. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपण छान चमच्याने मिक्स करून घेऊया. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि याचं छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतू नका, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊन जाईल. थोडंसं दाटसरच आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, बोलता बोलता आपलं बॅटरसुद्धा छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर आपलं झालेलं आहे. आता जी शिमला मिरची होती ना ती आपण यामध्ये बुडवायची आहे. त्यासाठी अगोदर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने शिमला मिरची आपल्याला बॅटरमध्ये बुडवून तेलात सोडायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. तर बघा, कढई जेवढी मोठी असेल तेवढी यामध्ये तुम्ही ह्या रिंग सोडू शकता. आता अशा पद्धतीने एक साईडने पलटू पलटी करून घ्यायचं आहे. अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे. ही रेसिपी ना तुम्ही मुलांना कशासोबतही देऊ शकता. अगदी चपातीमध्ये टाकून केचप लावून दिली ना तरी मुले खूप जास्त आवडीने खातील. तर बघा, अगदी गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे आपल्या रिंगला. अजिबातच तेलकट होत नाही ही रेसिपी, त्यामुळे नक्कीच करून बघा. आता तेल निथळून आपण दुसरा घाणा टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, अशा पद्धतीने सर्व रिंग इथे मी तळून घेते. अगदी झटपट होतात, काही वेळसुद्धा या रेसिपीसाठी लागत नाही, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्कीच करून बघा. आणि ह्या आजच्या सर्व शिमला मिरचीच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.